आणि आत्ता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या परत आपल्याला राष्ट्रीय दर्जा आपल्याला मिळवायचा आहे. आता या लोकसभेच्या निवडणुकीच्या बरोबर अरुणाचल प्रदेशमध्ये लोकसभा आणि विधानसभेची पण निवडणूक होती. आपण चांगले लोकांना, पूर्व आमदार, मंत्री, सिटिंग आमदार असे अनेक लोकांना आपल्या पक्षामध्ये, कारण एका काळात अरुणाचल प्रदेशमध्येही आपले 5 आमदार निवडून आले होते. आपले एका काळात ओरिसामध्ये 4 आमदार निवडून आले होते. आपल्या एका काळात मेघालयमध्ये आपले 16-16, कारण संगमा साहेब होते, 16-16 आमदार आपल्याकडे होते. आपल्याकडे मणिपूरमधून खासदार होता, आपल्याकडे मणिपूरमधून आमदार होते. अशा सगळ्या ज्या पार्श्वभूमीमध्ये आज आपण अरुणाचल प्रदेशमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्या पक्षाची परत तिथे उभारणी करण्यासाठी आपण पावलं घेतले आहे आणि आमदारसाठी खूप सारे आपले उमेदवार उभे आहे. मला खात्री आहे की अरुणाचल प्रदेशमध्येही आपल्याला यश मिळतील.